स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, आपल्याला एक नैवेद्याची थाळी बनवायची आहे आणि नैवेद्याची थाळी म्हण म्हटल्यावरती भोगीची भाजी बनवायची आपल्याला. आणि भोगीची भाजी बनवण्यासाठी खूप साऱ्या भाज्या लागतात आपल्याला, त्या मी घेतलेल्या आहेत. पहा, आता मी तुम्हाला दाखवते कोणत्या कोणत्या भाज्या आहेत त्या. मी हरभरा घेतलेला आहे वाटीभर असा सोलून घेतलेला आहे, ऊस घेतलेला आहे थोडासा, गाजर घेतलेला आहे कापून, तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे आणि ह बोरं, वांगी दोन आहेत आणि घेवडा, असं हे सगळं घेतलेलं आहे मी भोगीच्या भाजीसाठी. भोगी म्हणजे आनंदाचा दिवस. आनंदाच्या दिवसाला आपण भोगी म्हणू शकतो. पहा, भोगीच्या आपल्याला भाजी पारंपरिक पद्धतीने पासून आलेली आहे करायची, म्हणून आपणही आता भोगीची भाजी वेगळ्या प्रकारे करणार आहोत. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आलेला आहे. ब पहा, मी आता वेगळ्या ट्रिकनी करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला कळेल मी काय घातले त्याच्यात. पहा, आपल्याला अशी खुरसणी घ्यायची आहे. ही खुरसणी म्हणतात त्याला. तीळ असतात हे काळे तीळ, आपले ते काळे तीळ नव्हे, ही खुरसणी आहे. खुरसणीपासून आपल्याला आज भोगीची भाजी बनवायची आहे. खूप अप्रतिम होते भाजी ती. आणि त्याच्यासाठी आणखीन वस्तू लागणार आहेत. लसूण आहे एक गड्डा आणि अद्रक घेतलं आहे कापून आणि खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे पहा अर्धी वाटी, आणि कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो घेतला आणि कोथिंबीर. असं सगळं आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यासाठी भाजीसाठी. आणि आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे पॅन. पॅन ठेवल्यानंतर आपल्याला खुरसणी टाकून घ्यायची आहे आणि खुरसणी छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. आणि खुरसणी भाजण्यासाठी पहा मोठा गॅस ठेवायचा नाही, कारण ती अशी तडतडते आणि बाहेर उडते. कारण जेवढी तुम्ही छान खमंग भाजाल तेवढं त्याचं खूप छान सुगंध सुटतो आणि त्या भाजीला चवही तेवढीच येते. पहा, मी छान असे भाजून घेते मंद आचेवरती आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे ते आपल्या पॅनच्या बाहेर उडणार नाही आणि खमंग भाजूनसुद्धा होईल. आणि आता काढून घ्यायचे त्याला, भाजून झाले का आपले ते भाजून झालेले आहे. आपण एका ताटामध्ये काढून घेऊ, मग ते थंड होतील छान असे आपल्याला वाटायला. आता काढून घेतले, आता खोबरं घातलेलं आहे, सुकं खोबरं अर्धी वाटी किसून घेतले ते घालून घ्यायचे. ते सुद्धा छान असं खमंग करून घ्यायचे आपल्याला भाजून.
भाजल्यानंतर त्याचा सा छान सुगंध सुटतो आणि ते त्या भाजीमध्ये खूप अप्रतिम लागतं पहा. म्हणून छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती. पहा झालेलं आहे आता. आता पॅन ठेवलेला आहे मी, त्याच्यात तेलही घालून घेतलेलं आहे. तेल थोडं छान असं गरम झालं का मग आपल्याला मोहरी टाकायची आहे. पहा तेल गरम झालेलं आहे, मोहरी तडतडायला लागलेली आहे. आता त्याच्यात घालून घेऊ आपण हिंग घालायचं आहे, ते पाचनासाठी खूप छान असतो म्हणून हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग हे भाज्यांनी वरणामध्ये घालून घ्यायचा आणि कांदा घालायचा आहे आपल्याला. कांदासुद्धा छान बारीक कापून घेतलेला आहे आणि बारीक कापल्यामुळे छान तो खरपूस भाजला जातो आणि लालसर करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपली भाजी खमंग करायची आहे म्हणून लालसर छान करून घ्यायचं आहे. आणि लालसर झाल्यानंतर आपल्याला परत एक मसाला घालून घ्यायचा आहे. तो वाटण केलेले आहे मी, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं वाटण करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. पहा मी घातलेलं आहे आणि ते सुद्धा छान परतवायचं आहे. पहा परतवल्यानंतर त्याचा छान असा टेक्चर येईल आपलं, त्या कांद्यामध्ये घोळलं जाईल ते आणि सुगंध छान सुटतो त्याला. आता घालून घ्यायचं आहे आपल्याला टमाटर. टमाटर घातल्यानंतरही आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे सगळ्या मसाल्यामध्ये, म्हणजे टमाटर पण छान असा शिजला जाईल त्याच्यामध्ये. पहा आणि हे मी वाटण केलं होतं कोथिंबीरीचं, ते थोडं मोठं मोठं ठेवलेलं आहे, जास्त असं बारीक केलेलं नाही आहे, थोडं मोठं मोठं क ठेवायचं आहे. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची टाकलेली आहे. तिक तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे टाका मिरची, मी एकच टाकलेली आहे वाटायला. आता आपण घालून घेऊ कश्मीरी लाल मिरची, छान कलर येतो आणि घरगुती मसाला घातला आहे, हळद घातले आणि गरम मसालाही घालून घ्यायचा आहे. हे आहे कांदा लसूण मसाला घातला आहे आणि आता आपण गरम मसालाही घालून घेऊ. गरम मसाल्याने पण छान त्याच्यात चव येते. असे सगळे मसाले घातल्यानंतर पहा गरम मसालाही घातलेला आहे आणि छान असे मसाले घातल्यानंतर घोळून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ते आणि आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. पहा पहा मस्त झालेलं आहे. आता थोडंसं मी गरम पाणी घातलेलं आहे मसाला शिजण्यापुरता, कारण पाणी नसलं त्याच्यामध्ये का तो जळला जातो, म्हणून थोडंसं पाणी घालून घ्यायचे म्हणजे आपला मसाला शिजून तयार होईल. उकळी येते पहा छान अशी आणि मसाला छान परतला जातो. आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार, आपल्या आवडीनुसार, जसे मसाले तुमचे असतील तसे, आणि छानपैकी हलवून घ्यायचं आहे. आता आपण घालून घेऊ त्याच्यामध्ये हरभरे. हरभरे घालायचे, ते सुद्धा छान घोळवून घ्यायचे आहे असं एक एक करून. आता शेंगदाणे घालायचे, असं एक एक करून आपल्याला भाज्या घालून घ्यायच्यात. शेंगदाणे घातल्यानंतर आपण गाजर घालून घेऊ, ते सुद्धा छान हलवून घ्यायचं आहे. आणि आता घालून घेऊ ऊस. ऊसाचं पण ह्याच्यामध्ये खूप छान चव येते, थोडंसं गोडसर, बोरं पण आहे आंबटसर, असं गोड घेवडा घातलेला आहे. शेंगा घेवड्याच्या छान मोडून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतला आणि त्यासुद्धा घालून घेतलेल्या आहेत. घेवडा थोडा प्रमाण जास्त ठेवायचं, त्याची चव अप्रतिम येते ह्या भोगीची भाजीमध्ये. असं सगळं घालून घेतल्यानंतर छान हलवून घ्यायचे आपल्याला. आणि ही वांगी मी लास्टला कापलेली आहे, कारण ती आधी कापलेली अस असली का मग ती काळी पडतात. आणि छान कापून घेतलेली आहे, बारीक जास्त कापलेली नाही आहे, कारण त्याच्यामध्ये छान शिजली जातात आणि ती छोटी छोटी कापली का त्याच्यामध्ये घोळली जातात व्यवस्थित, मग ती दिसतही नाही आपल्याला वांगं. म्हणून मी असं मोठी कापलेले आहेत, खापा ठेवलेले आहेत आणि थोडंसं देठासकट ठेवलेलं आहे. त्या देठासकट ठेवलं का त्याची चव अप्रतिम येतं. आणि गरम पाणी आपल्याला घालून घ्यायचे ते शिजायसाठी. पहा असं शिजल्यानंतर त्याचं टेक्चर एवढं खमंग येतं ना. आता आपण सगळी हलवून भाजी त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊ. झाकण ठेवल्यानंतर छान त्याला वाफ आली का ते शिजून होईल. एकदम मऊसूद असं शिजायला पाहिजे सगळ्या वस्तू, कारण ऊस आणि आहे ते थोडंसं ऊसाला शिजायला टाईम लागणार आणि वांग्याला बी थोडा टाईम लागतो, म्हणून आपण छान असं झाकण ठेवून घेऊ. वाफ आल्यानंतर मस्त शिजेल मऊसर ते. पहा भोगीची भाजी आहे. भोगी म्हणजे आनंदाचा दिवस. अशा आनंदाच्या दिवशी मिक्स भाजी करूया आपण. छान भाज्या आलेल्या असतात बाजारामध्ये. भाजी आपली शिजलेली आहे. अशी मिक्स भाजी करायला खूप छान वाटतं आणि खायला बी ती अप्रतिम लागते. आता मी एक खोबरं आहे ते छान वाटून घेतलेलं आहे. भाजी आपली शिजलेली आहे. खुरसणी पण मी वाटून घेतलेली आहे, ती सुद्धा वरून घालून घ्यायची आपल्याला.
खुरसणी आणि खोबरं मी लास्टला ठेवलेलं आहे आणि सुक्कंच असं भाजून आणि त्याची पावडर केलेली आहे, ती वरून टाकायची आपल्याला. मसाला असा करायचा नाही ओलसर, ते असं सुक्कंच भाजून घ्यायचं आणि सुक्कंच वाटायचं आहे आणि ते वरून छानपैकी भुरभुरायचं आहे. त्यामुळे त्या त्या भाजीला अप्रतिम अशी चव येते. छानच लागणार आहे भाजी आपली तयार होणार आहे. आता मी घालून घेणार आहे तीळ. आपले तीळ वरून छान भुरभुरायचे त्याच्यामध्ये आणि ते तीळ मी थोडे वाटायला पण घेतले होते आणि त्याच्यावरती छान असे घालूनही घेतले असे. तिळानी छान भाजीला चव तर येतेच, पण दिसायला पण सुंदर अशी भाजी दिसते. पहा, तुम्हाला अशी भाजी आवडली तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. पहा किती खमंग आणि रुचकर आणि टॅम्पिंग अशी भाजी झालेली आहे. वाढून घेतलेली आहे भाजी छानपैकी. पहा किती सुंदर दिसते आणि कलर तिचा किती सुंदर आलेला आहे. पहा, आता मी नैवेद्याचं ताटही छान भरून घेतलेलं आहे. बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत, तिला तीळ लावलेले आहे, छान दिसते बाजरीची भाकर. आणि ही भोगीची भाजी पहा किती सुंदर दिसते. आणि आणि मी भाज भात घेतलेला आहे, मेथीची भाजी करून घेतलेली आहे आणि हे लाडू ठेवलेले आहेत तिळगुळाचे. आपल्याला मकर संक्रांतीला तिळगुळाचे लाडू करायचे आहेत आणि छान गोड म्हणून पदार्थ केलेला असतो तुळ तिळगुळाचा. हे असं सगळं करून घेतलेलं आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. पहा मैत्रिणींनो, छान आपली खमंग थाळी तयार झालेली आहे नैवेद्यासाठी. तुम्हाला आवडली तर करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाले ही भोगीची भाजीची नैवेद्याची थाळी. तुम्हाला नक्की आवडेल ही, अशी करून पहा. बाय मैत्रिणी.